नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीस ला घरी आणा या वस्तू, घरात भरभराट होईल. चला तर बघूयात. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमा गुरुपौर्णिमा साजरा केली जाते. ज्या महर्षी वेदव्यास मानव जीवनातील या चार वेदांचा ज्ञान दिले दिले त्यांचा जन्म हा पौर्णिमेला झाला, म्हणून या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी गुरुचे पूजन केले जाते. शिवाय विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची पूजन करणे देखील शुभ मानले जाते. यंदा पौर्णिमा एकवीस जुलै रोजी साजरी होणार आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमा वीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिट वाजता सुरू होणार आहे, तर एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून शेहेचाळीस मिनिटाला संपणार आहे. असे म्हटले जाते की गुरुपौर्णिमेच्या दिवशी भरभरा असे म्हटले जाते गुरुपौर्णिमेच्या दिवशी घराची भरभराट होण्यासाठी काही वस्तू घरी आणणे हे शुभ मानले जाते. तसेच तसेच हिंदू धर्मातील सर्वात पवित्र ग्रंथ म्हणजे भगवद्गीता तुम्ही घरी आणू शकता. शास्त्रानुसार भगवद्गीतेच्या वाचनाने आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्रही घरी आणू शकता, कारण श्रीयंत्रामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी लक्ष्मी मातेचे आगमन आर्थिक स्थिती आर्थिक स्थिती सुधारते सुधारते व पैशाची चणचण दूर होते. असे आहे गुरुपौर्णिमेची माहिती.